नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. कसे काय आहात मग? सगळीकडे पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे. पावसामध्ये बाहेर फिरू नका, काम असेल तरच बाहेर पडा बरं काय. मला तर हे बघा सर्दी झाली. पावसामध्ये मी नाही भिजले तरी पण मला सर्दी झाली, कारण वातावरणात बदलाव झाला आणि मला सर्दी झाली. थंडी, ताप, सर्दी, 4-5 दिवस मी सारखी बिमार होते. आता जरासं बरं वाटत आहे, पण गळा तर खुललाच नाही. चला म्हणलं असू द्या, आता काय करणार, किती दिवस व्हिडिओ नाही करायचा. तर आज असा एक विषय मी आपल्यासमोर मांडत आहे की संवाद. संवाद खरंच गरजेचा आहे का हो? आहे गरजेचा? हो, गरजेचा आहे. मग संवाद कोणाकोणामध्ये संवाद असला पाहिजे? प्रत्येक नात्यामध्ये संवाद असला पाहिजे. प्रत्येक नात्यामधला जर संवाद बंद झाला की नातं संपलं म्हणून समजा. आपल्याला जर कोणासोबत नातं संपवायचं असेल तर त्याचा एकमेव मार्ग, एकमेव उपाय, एकमेव औषध कोणता आहे माहीत आहे? त्याच्याशी बोलणं बंद करायचं. असे करतात लोक, तुम्हाला माहीत नाही, असे लोक करतात. आपल्याला कोणाला बोलायचं नसेल, कोणासोबत आपल्याला अबोला करायचं असेल किंवा त्याच्यासोबत कट्टीच करायची असेल कायमची, काय करतात माहीत आहे? त्यांच्यासोबत बोलणंच बंद करून टाकतात. सरळ फोन बंद करणं बंद. कधी कधी फोन करायचा, एकमेकाला बोलायचं की नाही, नो, बोलायचंच नाही त्याला, त्याचा फोन उचलायचा नाही, त्याला बोलायचं नाही, त्याचा फोन घ्यायचा नाही आणि त्याची आठवण काढायची नाही. कशाला नातं राहते हो? अजिबात राहणार. आपोआप ती वाट बघते, 4 दिवस 2 रोज वाट बघते, फोन कसं काय असंच फोन येणार. व्यक्तीचा फोन नाही आल्यावर आपल्याला वाटतं ना, का फोन नाही आला असेल बाबा, माझं काय चुकलं, मी तर काहीच बोललो नाही, मी तर काहीच भांडलो नाही, तरी पण समोरूनच फोन बंद झाला. असे लोक करतात. अशा लोकांपासून हुशार. त्याच्या मनानंच ते फोन करणार, त्याच्या मनानंच ते अर्धा अर्धा तास बोलणार आणि त्याच्या मनानंच ते आबोला पण धरणार. असे लोक जास्त आहेत समाजामध्ये. अशा लोकांपासून सावध राहा. त्याला काय म्हणतात माहीत आहे? डावसाधेपणा म्हणतात. मनात आलं बोलायचं, मनात नसलं बोलायचं नाही. मनात आलं मैत्री करायची, मनात नसलं तर आबोला धरून टाकायचं. हे नुसतं मैत्रीमध्येच नाही, पाहुण्या रावण्यामध्ये पण होतंय हो असं. 100% होते, 100%.
कोणासोबत नातं जोडायचं आणि कोणासोबत तोडायचं ह्या लोकांना बरोबर माहीत असतं. केला असता हो फोन, पण काय करावं, टाईमच भेटेना झालाय, असं म्हणून टाकलं की विषय संपला, असं म्हणतात. त्यामुळं अशा लोकांपासून सावध राहा. जर हमेशा फोन येत असेल, त्यांचा फोन जर सतत येत असेल तर ते रिलेशन बरोबर आहे किंवा नातं टिकवण्याच्या किंवा पटरीवर आहे. पण जर फोन येता येता जर बंद झाला की असं समजून जायचं की दाल में कुछ काला है, आधा नमक डाला है. आणि आपण समजून जाऊन आपलं आपण बाजू धरायची, आपलं आपण बाजूला राहायचं. कोणी बोललं बोलायचं, नाही बोललं तर राहिलं, त्यांची मर्जी. समोरून जर फोन आला, आपल्याला जर बोलायला फोन आला बोलायचं, आणि समोरून फोन नाही आला तर काय करायचं? हांजी हांजी करत बसायची का? नका हो करू. धरून बांधून मैत्री होत नसते, धरून बांधून कोणतं नातं टिकत नसते. नात्याला दोन्ही बाजू भक्कम पाहिजे, दोन्ही बाजू. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया मांडा. आणि वातावरण खूप पावसाचं आहे, बिना कामाचं घराच्या बाहेर पडू नका. नद्या नाल्या भरून जात आहे. काम असेल तरच घराच्या बाहेर पडा. होतायपर्यंत पावसात भिजू नका. पावसाळ्यामध्ये नवीन नवीन व्हायरस येतात आणि छोट्या बाळाला पण जपा. शाळेतून जाऊन आल्यावर घराच्या बाहेर बाळाला सोडू नका. आणि नाते जे जपायचे आहेत ना, टाळी वाजायला दोन हात पाहिजे, तसं मैत्री निभवायला दोन्ही बाजूची गरज आहे. <coughs> आता आपण एका अशा वेगळ्या विषयावरच आलेलो आहोत की नाते हे नातेवाईकाचं नातं, बहीण भावाचं नातं, आई लेकराचं नातं, बाप लेकाचं नातं, भावाभावाचं नातं, हे नाते जे आहेत ना तर संवादावर टिकलेले आहेत हो. संवादावर टिकलेले आहेत. तुम्ही जर भाऊ भाऊ जरी दूर असतील वेगळे वेगळे, काय दादा काय चाललंय मग, काय नाही, कसं आहेस, बरं आहेस का, हे जर फोन केलं तर काय होईल माहीत आहे? आपली आठवण त्यांना आली म्हणून आपल्याला वेगळा आनंद होईल आणि आपण पण त्यांचं सुख दुःख विचारू की हो, विचारता का नाही? समोरून फोन आल्यावर आपल्याला काय वाटतं, मला फोन आला, पुढच्या वेळेस आपण करतो त्यांना फोन. असे एकमेकाला संवादामध्ये नाते जपायचे आहेत. नातं जपणं म्हणजे वेगळं काय करत काकड घेऊन हिंडत बसायची गरज नाही. एकमेकाची 2 मिनिटाची विचारपूस, कसे आहात, बरे आहात का, तब्येती चांगल्या आहेत का, सगळे खुशाल चैन आहेत का, एवढंच. कॉलला पैसे लागत नाहीत आजकाल. एकदा टाकलं नेट पॅक आणि एकदा बॅलन्स टाकलं की अख्खे 28 दिवस फुकट मोबाईल चालतो. तितका मोबाईल फुकट चालतो, टुक्कून पैसे रुपया टाका लागत होता मागच्या काळात. कॉईन बॉक्समध्ये रुपया टाकावतो, दोन गोष्टी बोलावं कॉईन बॉक्स. आता तसं नाही. आता किती एक तास जरी बोलला तर एकदाच बॅलन्स टाकावं लागतं महिन्याचं, तेवढं टाकावंच लागतं. किती बोला काय बोला तरी तुम्ही एकमेकाला बोलायला तयार नाही. तुम्ही नातेसंबंध जपायला तयार नाही. तुम्ही स्वतःमध्ये एवढे बिझी झालात की तुम्हाला एकमेकाची चिंता काळजी काहीच नाही. 2 दिवसाला फोन करा, 3 दिवसाला फोन करा, 4 दिवसाला तरी फोन करा ना एकमेकाला. निदान 8 दिवसाला तरी एकमेकाला फोन करा ना. काय चाललंय, कसे आहात, बरे आहात का, पाणी पाऊस चांगला आहे का, तब्येती चांगल्या आहेत का, काही अडचणी नाहीत ना एकमेकाच्या जीवनामध्ये. एवढं विचारायला, एवढं जर विचारत नसाल तर तुम्ही एकमेकासोबत राहणार कसे, तुमचं नातेसंबंध टिकणार कसे? नाही टिकू शकत. जिथे संवाद संपला, मला एकच सांगायचं आहे व्हिडिओमधून, जिथे संवाद संपला तिथे नातं संपलं. विचार करा या गोष्टीवर. माझा व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघल्याशिवाय व्हिडिओ समजणार नाही, पण पूर्ण बघल्यावर चिंतन मात्र 2 मिनिटाचं करा. सासू सुनाचं नातं असू द्या, मायलेकीचं नातं असू द्या, बहिणी बहिणीचं असू द्या, भावा भावाचं असू द्या, बहीण भावाचं असू द्या, प्रियकर प्रेयसीचा असू द्या ना, कोणतंही तुमचं नातं असू द्या, पती पत्नीचं नातं असू द्या, पण संवाद नात्यामध्ये फार जरुरी आहे, फार जरुरी. संवाद संपू देऊ नका. संवाद सतत करत राहा, संवाद साधत राहा. संवाद साधल्यानंतर त्यांच्या जीवनातलं दुःख सुख दुःख तुम्हाला समजणार आणि तुमच्या जीवनातलं सुख दुःख त्यांना समजणार. संवाद संपला की गैरसमज वाढतात, गैरसमज वाढले की तुमचं नातं खतम. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर हे चॅनल पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघा हो, सबस्क्राईबर करा चॅनलला. सगळे व्हिडिओ एकदम चांगले आहेत. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.